खऱ्या अर्थानं आजचा जो दिवस निवडला, 15 ऑगस्ट, 79वा स्वातंत्र्य दिन आज साजरा होतोय. त्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं प्रथमतः सर्वांना शुभेच्छा, कारण एका सशक्त, सुदृढ, सार्वभौम अशा भारतामध्ये आपण राहत आहोत, भारताचे नागरिक आहोत आणि याचा आपल्याला प्रचंड पद्धतीनं गर्व आहे, अभिमान आहे, स्वाभिमान पण आहे. भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट मुतनाळ या ट्रस्टच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय.
TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट मुतनाळ नूल हसूर चंपू जिल्हा परिषद मधील दिव्यांग महिला बहिणीसमवेत रक्षाबंधन व साडी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे दिव्य सानिध्य परमपूज्य श्री षटस्थळ ब्रह्मी गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी नूल व परमपूज्य श्री मन निरंजन प्रणवस्वरूपी महंत गुरुसिद्धेश्वर स्वामीजी बेलबाग आश्रम गडहिंग्लज. प्रमुख उपस्थिती प्राचार्य श्री MB Gulgunji sir, प्राध्यापक श्री प्रशांत घाटगे सर, सरपंच नेसरी गिरिजादेवी नेसरीकर सरकार, सरपंच रेखा लाटकर दुंडगे, तालुका संघ सभापती तम्मण्णा पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री डॉक्टर काशीनाथ संकेश्वरे, श्री अजित जामदार, श्री समर्थ जाधव, श्री संजय पवार, दिव्यांग बंधू नूल हसूर चंपू जिल्हा परिषद प्रमुख मंडळी उपस्थित होते. TEJ PRABHU NEWS, Dundge.
यावेळी दिव्यांग बांधवांची महाराजांना सांगू इच्छितो की मी 2011 साली भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट हा ट्रस्ट मी सुरुवात केलो. त्याचे संस्थापक अध्यक्ष आजपर्यंत मी राहिलो आणि सुरुवात करताना हळूहळू करत गेलेलं आहे. आज या व्यापक दृष्टिकोनातून तुमचं एक कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे या दोन्ही महाराजांच्या कृपा आशीर्वादानं. हे मी करत नाही, फक्त निमित्त आहे मी. हे मी काही करत नाही, मी एक ग्रस्त आहे, काय करू शकतोय? आणि माझ्याकडे तेवढं संपत्ती पण नाही आणि साधन पण नाही आणि सामग्री पण नाही. हे फक्त महाराजांचे कृपा आशीर्वाद आणि आई वडिलांचा आशीर्वाद. मला जन्माला घातल्यानंतर 84 लक्ष जीवजंतू पार करून मी मानव म्हणून आलोय आणि जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो प्रवास मी करणार आहे आणि या प्रवासामध्ये मी गृहस्थ जीवन मी अवलंबलोय. ह्या गृहस्थ जीवनामध्ये काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर हे षड विकार हे सगळं नियंत्रण ठेवून विद्यादान, तपशील, तत्वज्ञान, सद्गुण, धर्म हे गुण अवगत करून समाजातील उपेक्षित, वंचित, शोषित, पीडित गोरगरिबांचं एक मानवीय दृष्टिकोनातून मी काय सेवा करू इच्छितो का, हे माझ्या अंतरंगाला ज्यावेळी मी प्रश्न पडला त्यावेळी हळूहळू कार्य चालू झाला. आज अकर मी सांगतो, मी हे फक्त कार्यक्रम निमित्त आहे. इथं सर्वांचा भाऊ म्हणून तुम्हाला मी आज शपथ घेणार आहे. आणि मला काय तुम्ही राजकारणासाठी मदत करा म्हणून मी देवळात सांगतोय हे प्रश्न नाहीच, कारण मला राजकारण छंद आहे. मी सतत भ्रमंती करणारा माणूस आहे. म्हणताना ते एक महिना करतोय कधीतरी. लक्ष्मी यात्रा दररोज होते काय, 5 वर्षांना, 11 वर्षांना कधीतरी. परंतु दररोज माझी पूजापाठ कसं असते ना, ब्रह्ममुहूर्त उठल्यानंतर तसं 6 पासून 8 पर्यंत हे समाजसेवाच असतोय. हे समाजसेवा करताना मी आधी माझ्या गावात केलोय. मी आजच तुमच्याकडे आलोय असं नाही, इथे कित्येक बहिणींना माहित आहे. आणि इथं दुंडगाव गावातील प्रति आज बघितलं तर युवकांना, वयोवृद्धांना इथं सगळे बसलेले आहेत. तमानांना माहित आहे, शंकेश्वर डॉक्टर साहेबांना माहित आहे, माझे गुरुवर्य गुलगुंदी सरांना माहित आहे.
आज नवला साहेबांनी या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाला मी सलाम करतो, कारण असे कार्यक्रम होण्याचे नाही. चांगल्या आता भगिनी या ठिकाणी माझ्या पुढे बसल्या आहेत, आरूढ झालेल्या आहेत, ज्या दिव्यांग आहेत, अशा माता भगिनींसाठी असा कार्यक्रम आयोजित करणं हे स्तुत्य काम नवला साहेबांनी हाती घेतलेलं आहे. 101% त्याला मी एक या कार्यक्रमाचा अध्यक्ष नात्याने या ठिकाणी दुजोरा देतो आहे. आज भक्ती चॅरिटेबल ट्रस्ट मुत्ता नूल हसूर चंपू जिल्हा परिषद दिव्यांग महिला बहिणीसमवेत साडी वाटप किंबहुना रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी नवला साहेबांनी घेतला आहे. एक खरं तर सांगायचं झालं तर एक हाड उडणारी पाटील साहेब, गेल्या वेळा संकेश्वरी साहेब माझ्या शाळेत सुद्धा ज्या ठिकाणी मी काम करत होतो अशा ठिकाणी सुद्धा माझ्या शाळेमध्ये जी गरीब मुली आहेत, ज्या कॅटेगरीमधल्या मुली आहेत, अशा मुलींसाठी मी एक प्रस्ताव त्यांच्या पुढे ठेवला की साहेब, माझ्या मुलांसाठी, माझ्या शाळेतल्या मुलींसाठी आपल्याला काय करता येते का? ताबडतोब त्याच्यावर त्यांनी ऍक्शन घेतले. अर्थात माझ्या शाळेतल्या मुलींसाठी सायकली प्रत्येक गावागावामध्ये पाटील साहेब.
राजकारणाविरहित समाजकारण करण्याची तळमळ ही त्यांच्या स्वभावातूनच एकूण जाणून होते. आणि सर, आपण सांगितल्याप्रमाणे सायकली ज्या महिला बालकल्याणमधनं खरंच खूप प्रयत्नांअंती मिळतात. किती सारे फॉर्म भरायला लागतात, त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज असतात, त्याच्यामधून एक प्रत्येक गावाला एखादा दोन सायकल मिळणं खूप मुश्किल असते. आणि तो जो खरा धडपडी माणूस असतो, जो तिथं साहेबांच्या जवळ बसून फॉर्म भरून त्याचं पूर्तता करून एका गावाला 15 सायकली मिळवतो, म्हणजे फार कौतुकाची बाब आहे. आणि हीच त्यांची कामाची पद्धत आपल्या समोर दिसती आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे दिव्यांग बहिणींसाठी जर कोणी उभारेल तर हा तुमचा भाऊ उभारेल. मला पण तो विश्वास आहे की हा आपला भाऊ नक्कीच आपल्या मदतीला कायम उभारेल. रक्षाबंधनाची ही एवढी मोठी तुम्हाला सौगात घेऊन इथं त्यांच्या सोबत तुमचा भाऊ आज उभा आहे.
ST हायस्कूलमध्ये ज्या ह्या भागामध्ये, ह्या तालुक्यामध्ये एका दुसरा सायकल मिळतात, त्या ठिकाणी 18 सायकली स्वतः प्रयत्न करून आणून देणारे हे एकमेव समाजाचं व्रत घेऊन काम करणारे एकमेव जर कार्य करणारे असेल तर कार्यकर्ता कसा असावा त्याचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे NT Navlad म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही.
ಪರೋಪಕಾರಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಬಂದೇವಿ. ಹಂಗ ಈ ಮನುಷ್ಯ ಜೀವನ ಬಂದಿದ್ದು ಎದರ ಸಲುವಾಗಿ ಅಂದ್ರೆ ಪರೋಪಕಾರಕ್ಕಾಗಿ. ಇದನ್ನ ತಿಳ್ಕೊಂಡವ್ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು LT Navlad. ನನ್ನ ಜೀವನ ಭಗವಂತ ಕೊಟ್ಟಾನ ಅದಕ್ಕಂದ್ರೆ ಇದು ಪರೋಪಕಾರಕ್ಕಾಗಿ ಕೊಟ್ಟದಾನ, ಇದು ನನ್ನ ಸಲುವಾಗಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ನಾವು ಬಂದಾಗಿನಿಂದ ಏನಾದ್ರೂ ಒಂದು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಅವ್ರ ತಾಯಿ ಪುಣ್ಯ ಅದನ್ನ ಕರಿತಾ ಇರ್ತಾರೆ. ಅದು ಏನೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಏನ್ ನಮ್ ದೈವ ಇಲ್ಲ ಅವನ ದೈವ ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಎಷ್ಟು ಸಲ ಕರೆದ್ರು ನಾವು ಎಲ್ಲೆಲ್ಲೇ ಹೊರಗಡೆನೆ ಇರ್ತೀವಿ. ಆದ್ರ ನನಗನ್ನಿಸ್ತೈತಿ ಅದು ಅಕ್ಟೋಬರ್ 21, ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 21 ಅಲ್ಲಿ ಅವ್ರ ತಾಯಿದಿರ್ತದ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಎಲ್ಲ ತಾಯಿ ಅಂದ್ರೆ ಕರ್ತಿರೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಒಂದೇ ಸಲ ಒಪ್ಕೊಂಡಿನ ಅಂತ ನನಗೆ ಅನ್ಸಾಕತ್ತೈತಿ.
ಒಳಗಡೆ ಇರುವಂತ ಆತ್ಮ ಐತಲ್ಲ, ಅದು ಆತ್ಮ ಯಾವಾಗ ಜಾಗೃತ ಆಗ್ತೈತಪ್ಪ ಅಂದ್ರ ಎಂತ ಕಷ್ಟ ಬಂದ್ರು ಕೂಡ ಏನಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಕಳ್ಕೊಬಾರ್ದು. ನಮ್ಮ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಹೆಜ್ಜೆ ಇಟ್ಟಾಗ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರ ನಾವು ಎಲ್ಲಾ ರಂಗದಲ್ಲಿ ಮುಂದುವರಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತೈತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. LT Navla ಹೇಳ್ತಿದ್ರು ಆಗ್ಲೇ, ನನ್ನ ಕಡೆ ಏನೂ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ರು. ನಿಮ್ ಕಡೆ ಎಲ್ಲಾನು ಇದೆ. ಎಲ್ಲಾನು ಯಾಕಿದೆಯಪ್ಪ ಅಂತ, ಎಲ್ಲ ಯಾಕೆ ಎಲ್ಲ ಯಾಕದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರಂದ್ರೆ, ಬರೀ ಸಂಪತ್ತಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಐತೆ ಅಂದಂಗಲ್ಲ. ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಏನ್ ಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಬೇಕು, ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಬೇಕು. ಅವರಲ್ಲಿ ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಇದೆ, ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಇದೆ. ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಇದ್ದಾಗ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಇಂಥ ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಕ್ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಕ್ ಸಾಧ್ಯ ಐತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಕ್ಕೆ, ದೊಡ್ಡದಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಏನ್ ಬೇಕಂದ್ರೆ ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಬೇಕನ್ನುವಂಥದ್ದು.
ಅವ್ರಿಗೆ ಸ್ವೀಟ್ ಕೊಟ್ರು. ಇಲ್ಲ, ಮತ್ತೆಲ್ಲ ಅವರಿಗೆ ಕೊಟ್ರು, ನಮ್ಮ ಒಂದು ನಾಲ್ಕೈದು ಮಂದಿ. ಆದ್ರೆ ಒಂದು ವಿಷಯ.